दिपक ब्रदर्सच्या शरीरसौष्ठव स्पर्धेत मुंबई पोलीस रोशन खाडे ठरला कर्जत खालापूर श्री. विक्की गायकवाड यांच्या पुढाकाराने आयोजित स्पर्धेला मोठा प्रतिसाद. दीपक ब्रदर्स आयोजित कर्जत खालापूर श्री 2025चा मानकरी मुंबई पोलीस रोशन खाडे ठरला आहे. Best poser Shivtej Thackeray, best body improvement या किताबाने सलमान नालबंद यांना गौरवण्यात आले. दीपक ब्रदर्सचे संस्थापक विक्की गायकवाड, माजी नगरसेवक कैलास गायकवाड यांच्या पुढाकारातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त कर्जत खालापुरातील तरुणांसाठी शरीर सौष्ठव स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेचे मुख्य आकर्षण मुंबई श्री, महाराष्ट्र श्री, मिस्टर इंडिया, मिस्टर ऑलिम्पिया समीर दाभोलकर होते. स्पर्धेसाठी राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते सुधाकर घारे, शेका पक्षाचे नेते प्रीतम म्हात्रे, पोलीस निरीक्षक शीतल राऊत, खालापूरचे उपनगराध्यक्ष संतोष जंगम, राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष अंकित साखरे, माजी नगराध्यक्ष दत्तात्रय मसूरकर, डॉक्टर सुनील पाटील, माजी नगरसेवक मोहन अवसरमल, किशोर पानसरे, आरपीआयचे युवक जिल्हाध्यक्ष प्रमोद महाडिक, वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष दीपक गायकवाड, समीर मसूरकर, शेका पक्षाचे नेते रवींद्र रोकडे, शिवसेनेचे दिलीप पुरी, विशाल गायकवाड, रमेश जाधव आदी मान्यवर उपस्थित होते.
आणि ॲक्च्युली बॉडी बिल्डर लोकांना प्रोत्साहन देण्याचं काम जे आज चाललं आहे ते लोकांनी करायलाच पाहिजे, कारण की काय खूपच कमी बॉडी बिल्डर उरले, खूप खर्च आहे. प्रत्येक बॉडी बिल्डर किंवा जिममध्ये जाणाऱ्यांचा तुम्ही बघितलं असेल, त्यांच्या डाएटवरती वगैरे बाकीच्या गोष्टीसाठी खर्च असतो. आम्हाला काहीच मिळत नाही, फक्त तुमच्या या जनतेसाठी आम्ही बॉडी बिल्डिंग करतो. तर या बॉडी बिल्डरसाठी आणि या बॉडी बिल्डरसाठी एक टाळ्या व्हायला पाहिजे.
शरीर सौष्ठव स्पर्धा यशस्वी करण्यासाठी दीपक ब्रदर्सचे नवीन देशमुख, प्रशांत मांगुळकर, विनोद सोळंकी, संजय सोलंकी, अंकित मोरे, आलोक गायकवाड, साजन गायकवाड, अमित पवार, रोहित पवार, जयेश पाटील, जगदीश आगिवले, नितीन कांबळे, विनोद ओहाळ या कार्यकर्त्यांनी मेहनत घेतली. संदीप ओहाळ, sanwadmarathilive, Khopoli.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.